सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाही याची खंत आहे असं Anjali Damania यांनी म्हटलंय. सरकारनं धनंजय मुंडेंना बडतर्फ करायला हवं होतं असंही त्यांनी म्हटलंय. जनतेला प्रश्न पडला असेल सरकारला झालंय तरी काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मुख्यमंत्र्यांनी आजच मुंडेंना बडतर्फ करावं अशी मागणी दमानिया यांनी केलेली आहे.
संतोष देशमुख यांच्या इतक्या निर्घृण हत्येनंतर धनंजय मुंडेंकडनं ना मला खरं तर नैतिकतेची अपेक्षाच नव्हती, पण शासनाने ते राजीनामा देत नाहीयेत म्हटल्यावर खरं तर त्यांना बडतर्फ करायला हवं होतं, पण तसं करताना आपल्याला शासन सुद्धा दिसत नाहीये. या गोष्टीची नक्कीच खंत आहे माझ्या मनात आणि मला वाटतं प्रत्येक Maharashtra तल्या प्रत्येक माणसाला हेच वाटत असेल की शासनाला झालंय काय? तीन तीन महिने झालेत आता आणि आता तर ते चार्जशीट बाहेर आल्यानंतर स्पष्टपणे दिसतंय की एक सिंडिकेट होतं.
Zee चोवीस तास.